दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जय सदानंदाचा एळकोट एळकोट एळकोट, जय मल्हार, हर हर महादेव, चंद्रगुप्त मौर्य, भैरवाचा चंदोबा, अग्रगम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा.
सातपूर ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीस सोहळ्याच्या स्टेज आणि मंडपाचे भूमिपूजन संपन्न झाले. सालाबादप्रमाणे याही वर्षी सातपूर शहर परिसरात अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संयुक्त जयंती महोत्सव समिती आयोजित ज्योती जन्मोत्सव सोहळा संपन्न होणार आहे. मागील अठरा वर्षांपासून या सातपूर शहरात सुरू असलेल्या गुरु शिष्य संयुक्त जयंती महोत्सव समिती परंपरा ही चालत आलेली आहे. सर्व समिती पदाधिकारी, कोर कमिटी सदस्य, सातपूरमधील राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांच्या हस्ते हे भूमिपूजन पार पडलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्याच अनुषंगाने अकरा एप्रिल रोजी गुरु शिष्य संयुक्त जयंती महोत्सव समिती आयोजित जयंती जन्मोत्सव दोन हजार पंचवीस हा सोहळा उत्साहात आणि दिमाखात जाणता राजा अशोकनगर येथील मैदानावर साजरा करणार असल्याची माहिती गुरु शिष्य संयुक्त जयंती उत्सवाचे अध्यक्ष प्रवीण नागरे यांनी दिली आहे.
जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. मागील अठरा वर्षापासून या सातपूर शहरामध्ये सुरू असलेल्या गुरुशिष्य संयुक्त जयंती महोत्सव समितीची परंपरा जी चालत आलेली आहे, त्याच अनुषंगाने या अठराव्या वर्षी दोन हजार पंचवीस सालामध्ये आपण अकरा एप्रिल रोजी गुरुशिष्य संयुक्त जयंती महोत्सव समिती आयोजित ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीस हा सोहळा अत्यंत उत्साहात आणि दिमाखात याच जाणता राजा मैदानावरती साजरा करणार आहोत. आणि अकरा तारखेच्या सोहळ्याचं स्टेज आणि मंडपाचं भूमिपूजन आज या ठिकाणी सर्व समिती पदाधिकारी, कोर कमिटी सदस्य व त्याचबरोबर या सातपूर शहरातील सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक स- क्षेत्रातील सर्व मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. आणि विशेष बाब म्हणजे आजचं हे भूमिपूजन या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंनी ज्या सत्यशोधक समाजाची स्थापना केली, त्या सत्यशोधक समाजाच्या स्थापनेनंतर सत्यशोधक पद्धतीने या ठिकाणी आजचं हे स्टेज आणि मंडपाचं भूमिपूजन या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झालं. मी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना मनपूर्वक धन्यवाद देतो समितीच्या वतीने की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहिलात व सर्वांना अकरा तारखेचं आमंत्रणही या निमित्ताने मी देतो. आपल्या प्रेसच्या माध्यमातून माझी सर्वांना या सातपूर शहरातील नागरिक असतील, राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर असतील, सर्वांना विनंती आहे की आपण अकरा एप्रिल रोजी या कार्यक्रमासाठी या ठिकाणी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे. धन्यवाद.
तर निलिमा जेजूरकर यांनी आलेल्या मान्यवरांचे यावेळी आभार मानले.
आलेल्या सर्व मान्यवरांचे मनपूर्वक धन्यवाद. अशीच उपस्थिती त्यांनी सर्वांनी अकरा एप्रिलला दाखवावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय ज्यो ज्योती.
ज्योती जन्मोत्सवाचे समन्वयक प्रकाश महाजन यांनी देखील यावेळी अधिक माहिती दिली.
बहुजन समाजाला आपल्याच समाजातील घटकाने ती पूजा करावी असं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार होते आणि त्याच विचाराच्या अनुषंगाने ज्या महापुरुषांची आपण जयंती करत आहोत त्यांच्याच विचारावर करावी. छत्रपती शिवराय असतील, त्याचप्रमाणे शाहू महाराज असतील, यांनी सुद्धा खरं तर शाहू महाराजांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा सत्यशोधक समाज सर्वात जास्त जर महाराष्ट्रात प्रसार केला असेल तर शाहू महाराज यांनी केलेला आहे. त्यांनी ती परंपरा पुढे चालू ठेवली आणि त्याचंच पाईक म्हणून आपण सर्वजण आज जे आपलं महाराष्ट्राचं कुलदैवत आहे खंडेराव महाराज, त्यांची तळी भरून या पूजनाचा कार्यक्रम संपन्न करत आहोत. हा कार्यक्रमाचा विधी आमचे सोनवणे काका हे करतात, त्यांनी तो कार्यक्रम सुरू करावा.
तर मनसेचे सरचिटणीस दिनकर पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अठरा वर्षापासून ही समिती हा कार्यक्रम आयोजित करत असते आणि अतिशय सगळ्या जाती धर्माला, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीनं शिवजन्म उत्सव साजरा होतो, भीमजन्मोत्सव सातपूरमध्ये साजरा होतो आणि गुरुशिष्याची जयंतीसुद्धा साजरी होत असते. खरं तर या चारही महापुरुषांनी देशातील प्रत्येक नागरिकाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे, सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि आपण सुद्धा सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते एकत्रित येऊन हे कार्यक्रम आपण आयोजन करतो आणि सगळ्यांना एक समाज घडवण्याचं काम आपण सर्व कार्यकर्ते करत असतात. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी जे कार्य केलं सर्व जाती धर्मासाठी, त्याचं वर्णन आपण करू शकत नाही. एवढं मोठं कार्य या दोघाही पती पत्नीने केलं. त्याच प्रमाणावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये आपल्याला सर्व बोलण्याचा, आपलं मत मांडण्याचा अधिकार जो दिला असेल, सर्व समानता, एकता, बंधुत्वाचं जे काम केलं असेल ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदारांना सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचं काम केलं.
यावेळी मान्यवरांनी देखील कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या. सातपूर ज्योती जन्मोत्सव अध्यक्ष प्रवीण नागरे, कार्याध्यक्षा निलिमा जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, सरचिटणीस काळूजी काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले, तसेच प्रमुख मान्यवर दिनकर पाटील, सुरेश नाना भंदुरे, कांतीलाल भंदुरे, देवमन शिंदे, बाळासाहेब जाधव, विजय बुरकुल, नाना वाघ, अण्णा हजारे, भरत शिंदे, नवनीत काळे, भटू महाजन, युवराज निकम, दिलीप माळी, भैया क्षीरसागर, ज्ञानेश्वर निगळ, शुभम क्षीरसागर, रावसाहेब आहिरे, विकी राजपूत, योगेश माळी, ऋषिकेश माळी, कैलास सानप, भागवत मामा, सोनवणे गुरुजी, गुरुशिष्य जयंती महोत्सव दोन हजार पंचवीसचे सभासद, सक्रिय पदाधिकारी आदी यावेळी उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.